Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खरशिंग येथे अपघातात वृद्ध ठार. कवठे महांकाळ तालुक्यातील खरशिंग येथे चारचाकी वाहनाने धडक दिल्याने एक जण गंभीर जखमी होऊन मयत झाले. प्रकाश पंडित माळी, वयवर्ष एकसष्ट असे मृताचे नाव आहे. हा अपघात रविवार दिनांक दोन रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास मोकाशी मळ्यानजीक झाला. या अपघाताची नोंद कवठे महांकाळ पोलिसात झाली आहे. फिर्याद प्रज्योत प्रकाश माळी, वयवर्ष एकतीस, राहणार खरशिंग यांनी दिली असून रोहित मधुकर शिंदे, राहणार खरशिंग याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. प्रकाश माळी हे रविवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास घराकडे पायी चालत जात होते. ते मोकाशी मळ्यानजीक आले असता त्यांना एका चारचाकीची धडक बसली. त्यात प्रकाश माळी हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी मिरज येथे दाखल केले असता ते मयत झाले. दरम्यान पोलिसात प्रकाश माळी यांना चारचाकीची धडक देऊन अपघात करून दुखापत करून मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी रोहित शिंदे याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत.